Brought to you by Tecno Spark 20 series smartphones.
अखेर शिवसेना पक्षाकडून मावळमधून shrirang barne यांना उमेदवारी मिळालेली आहे. आपल्यासोबत shrirang barne आहेत. आपा, खरं तर तुमचं शुभेच्छा आहेत तुम्हाला की उमेदवारी मिळाली. पहिली प्रतिक्रिया नेमकी काय?
Maval Lok Sabha मतदारसंघातून तिसऱ्यांदा शिवसेना पक्षाच्या माध्यमातून मला उमेदवारी मिळाली. मी शिवसेना पक्षाचे मुख्य नेते, राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदेसाहेब यांचा मनस्वी आभार व्यक्त करतो. त्याचबरोबर महायुतीच्या घटक पक्षाचे सर्व नेते यांचं देखील मनस्वी आभार व्यक्त करतो. येणाऱ्या कालावधीमध्ये या लोकसभा मतदारसंघातून भारतीय जनता पक्ष, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष, RPI या घटक पक्षाच्या माध्यमातून या निवडणुकीला सामोरं जातोय. देशामध्ये सन्माननीय नरेंद्रजी मोदी पंतप्रधान यांच्या नेतृत्वाखाली गेले 10 वर्ष करीत असलेलं काम आणि या मतदारसंघामध्ये विविध केंद्र आणि राज्याच्या योजना पोचवल्या आणि विकासात्मक या निवडणुकीकडे पाहून या मतदारसंघामध्ये लोकांचा संपर्क, त्याचबरोबर केलेला या मतदारसंघामध्ये विकास या माध्यमातून निवडणुकीला मी सामोरं जाणार.
खरं तर तिसऱ्यांदा तुम्ही हे इलेक्शन लढत आहेत, किती मोठं आव्हान असेल, कारण शिवसेना उद्धव ठाकरे गटाचेच sanjog waghere यांचा सामना करणार आहात तुम्ही.
या निवडणुकीला मी कामाच्याद्वारे, लोकसंपर्काच्याद्वारे आणि या मतदारसंघातील मतदारांनी माझ्यावरती जो विश्वास गेले 10 वर्ष दाखवला त्या विश्वासाच्याद्वारे निवडणुकीला सामोरं जातोय आणि निवडणूक माझ्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे, त्याचबरोबर देशाच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची आहे आणि म्हणून तिसऱ्यांदा पुन्हा एकदा मी लोकसभेमध्ये पोचेल मला पूर्णपणे खात्री.
खरं तर अनेकांनी तुम्हाला तुमच्या उमेदवारीला विरोध केला होता, ती जी नाराजी आहे ती कशी शमवणार आहात आणि त्यांना कसं सोबत घेऊन काम करणार आहात?
राज्यामध्ये महायुतीच्या घटक पक्षाच्या उमेदवार विविध भागामध्ये, विविध जिल्ह्यामध्ये, विविध मतदारसंघामध्ये उभे आहेत. घटक पक्षाचे सगळे नेते मंडळी त्यामध्ये काम करतात आणि येणाऱ्या कालावधीमध्ये Maval Lok Sabha मतदारसंघातील महायुतीचे सर्व नेते मंडळी या प्रचारात सहभागी होतील एवढा आत्मविश्वास आहे आणि येणाऱ्या कालावधीमध्ये या प्रचाराच्या दौरान सगळे सहभागी झालेले आपल्याला दिसतील.
स्थानिकांची नाराजी दूर झालेली आहे, स्थानिक नेत्यांची.
मला नाही वाटत तुम्ही त्याची बातमी बनवता म्हणून तुम्हाला नाराजी वाटती, मला कुणाची नाराजी वाटत नाही. देशामध्ये माननीय पंतप्रधान यांनी 400 पार अगोदरच घोषणा केलेली आहे आणि देशामध्ये येणारी सत्ता महत्त्वाची. व्यक्तिगत कुणी काय बोलत असेल तर त्या व्यक्तिगत स्तरावरती असेल, पक्षाची कुठल्याही प्रकारे नाराजी नाही, व्यक्तिगत कुठल्याही प्रकारची नाराजी नाही. या मतदारसंघामध्ये सर्व महायुतीच्या घटक पक्षाचे नेते मंडळी एकत्रपणे येऊन या निवडणुकीचा सामना करतील.
खरं तर sanjog waghere यांनी काल असं म्हटलं की खऱ्या शिवसेनेचा विजय होईल.
कोण काय म्हणतंय मला त्याच्या काय जास्त खोलात जायचं नाही. या मतदारसंघामध्ये महायुतीचा उमेदवार म्हणून या निवडणुकीला मी सामोरं जाणार आहे.
तर ही होती shrirang barne. मी विरोधकांचा पराभव करून नक्की जिंकेल असा विश्वास जो आहे तो त्यांनी व्यक्त केलेला आहे. कृष्णा पांचाळ, Mumbai.
Pune.